ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
राऊत साहेब, आणखी एक महाराष्ट्रातला विषय आहे की एक प्रकार उघडकीस आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar हे एका फोन कॉलवर एका पोलीस अधिकारी महिलेला छापतायत. त्यांचं असं म्हणणं आहे, काही एका उपशाचं प्रकरण होतं, मुरुम उपशाचं प्रकरण होतं, त्या कारवाई करण्यासाठी गेल्या असता त्यांना रोखण्यात आलं.
बेकायदेशीर कृत्यांना बघा, आम्ही आम्ही जे असं म्हणतो आहोत की शिंदे, पवार ह्यांच्याकडे जी माणसं आहेत हे सगळे चोर, डाकू, स्मगलर आहेत, खुनी, बलात्कारी आहेत. त्यांना प्रोटेक्शन देणं, संरक्षण देणं हे यासाठी त्यांना सत्ता हवी आहे. सुनील शेळकेचं प्रकरण मी काढलं, बेकायदेशीर खनिज कर्माचं कशी बेकायदेशीर तिथे खाणकाम सुरू आहे मावळ प्रांतामध्ये. त्यांचाच आमदार सुनील शेळके कोट्यवधी रुपयाचा चुना लावला सरकारला आणि ajit pawar त्याला संरक्षण देतात. असे असंख्य लोक आहेत, ईडीवाले, सीबीआयवाले सगळे गोळा केले. सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा आरोप मोदीने केला ह्यांच्यावरती. आता जो तुम्ही एका I P S अधिकाऱ्याला दम देताय, हे मोठे शिस्तबद्ध आहेत ना, मी बेशिस्त खपावून घेणार नाही काय बोलतात ना ते, हे काय आहे? एका I P S अधिकाऱ्याला तुम्ही अशा प्रकारे दम देता, ते सुद्धा तुमच्या पक्षातल्या चोरांना संरक्षण द्या हे सांगण्यासाठी. मिस्टर ajit pawar, कुठे गेला तुमचं डिसिप्लिन? डिसिप्लिन कोणासाठी आहे? शिस्त कोणासाठी आहे? आर्थिक शिस्त कोणासाठी आहे? बेकायदेशीर मुरुमाचं प्रकरण करणं म्हणजे दे राज्याच्या तिजोरीला चुना लावणं. तुम्ही अर्थमंत्री आहात. हे प्रकरण समोर आल्यावर नैतिकदृष्ट्या अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार खरं म्हणजे उरत नाही. याआधी नैतिकतेच्या मुद्द्यावर अशा प्रकरणामध्ये अनेकांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. या राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून घेणारा माणूस I P S अधिकाऱ्याला बेकायदेशीर कामांना पाठिंबा द्या म्हणून सांगतोय. एक तरुण I P S अधिकारी या महाराष्ट्रातली, तिला सांगतोय तो की मी सांगतोय ते कर बेकायदेशीर काम, आणि इतरांनाही कायदा शिकवतात अजितदादा पवार, इतरांना कायदा शिकवतात, हे चालणार नाही, ते चालणार नाही, बघून घेईन, करून घेईन. तुम्ही काय करताय?
तुम्ही सगळे चोरांचे सरदार आहात. तुम्ही महाराष्ट्र राज्य हे चोरांचं सर राज्य केलेलं आहे, एवढंच मी सांगतो. वोट चोरी त्याच्यामध्ये आलीच, पण तुम्ही अख्खा महाराष्ट्र चोरताय आणि महाराष्ट्राचं उत्तम प्रशासनाला तुम्ही भ्रष्टाचाराची कीड लावताय आणि त्याला जबाबदार हे जे चाललंय ना काल, त्यांना लाज वाटली पाहिजे हो राज्याच्या मंत्र्यांना अशा प्रकारे उघडपणे फोन करणं दुसऱ्याच्या फोनवरून कोणासाठी करताय तुम्ही? या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अर्धा महाराष्ट्र लुटलाय, आता उरलेला महाराष्ट्र त्यांच्या हस्तकांनी लुटावा म्हणून ते प्रशासनावरती दबाव आणतात.